मविआच्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा नाही अशी आत्ताची ही महत्त्वाची अपडेट समोर येते. आपल्याला माहिती आहे आज मविआची बैठक होणार होती, मात्र मविआच्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा नाही असं आत्ताचं अपडेट आहे. अर्थात आता मविआची बैठक होणार आहे, मग त्यात कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते, जागा वाटपावर चर्चा कधी होणार या सगळ्याकडे लक्ष असेल. तर मविआच्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा नाही अशी माहिती आत्ताची समोर येते. बदलापूरच्या घटनेनंतर मविआनं एक निर्णय घेतलेला आहे. सध्या जागा वाटपावर आज चर्चा न करण्याचा निर्णय मविआच्या नेत्यांनी घेतल्याची माहिती समोर येते.
वहाँ अंदर नहीं आ रहे हो, बहस कर रहे, झगड़ा कर रहे हैं, बाहर बुला लो इनको, बता भाई।
प्रत्येक जण आपापला प्रस्ताव देतो. काँग्रेसनी दिला आहे. काँग्रेस सध्या maharashtra मध्ये सर्वाधिक खासदार असलेला पक्ष आहे. अधिकाधिक जागा काँग्रेसला मिळाव्यात हे कार्यकर्ते, नेते यांच्या अपेक्षा आहे. पण महाविकास आघाडीमध्ये बसून जो निर्णय अंतिम होईल तो तीनही पक्षाला मान्य राहील. त्या प्रस्ताव प्रत्येक जण देतो आहे, आम्ही दिलेला आहे. आमचा 135 जागेचा प्रस्ताव आहे, तुम्ही 25 काय म्हणता? पण ते म्हणजे प्रस्ताव असणं आणि त्यावर फायनल होणं यातला फरक आहे. चर्चेमधून जे निर्णय होईल, जे अंतिम आकडा येईल तो अंतिम असेल.
या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, अगदी मगासपर्यंत आजची बैठक जागा वाटपासाठी अशीच माहिती होती, मात्र आता जागा वाटपावर चर्चा नाही आणि तेही बदलापूरच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर काय नेमकं?
मविआच्या बैठकीसाठी तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते, खास करून mumbai तील देखील नेते हे हॉटेल ट्रायडंट इथं दाखल झालेले आहेत. बैठकीला सुरुवात देखील झाली आहे, परंतु कालच्या बदलापूरच्या घटनेनंतर आज जागा वाटपाची चर्चा ही रद्द करण्यात आलेली आहे आणि बदलापूरच्या घटनेवर चर्चा सध्या सुरू आहे. त्याचबरोबर राज्यातील महिलांची सुरक्षा व्यवस्था यावर आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्था maharashtra राज्यातला यावर खास करून या तिन्ही पक्षांमध्ये चर्चा होताना दिसते आणि त्या संदर्भातली एक भूमिका ही महाविकास आघाडी आज स्पष्ट करणार आहे. बदलापूरमध्ये ज्या प्रकारे उद्रेक घडून आला आणि त्याच्या पाठीमागची जी काही कारणं आहेत व्यवस्थेची, त्या संदर्भातला सखोल चर्चा ही आजच्या बैठकीत होते आणि या बैठकीनंतर महाविकास आघाडी आपली भूमिका जाहीर करेल. कारण आजपासूनच ठाकरे गटाने देखील राज्यभरात या विषयाला धरून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याचबरोबर आता महाविकास आघाडी देखील आपली भूमिका स्पष्ट करत राज्यभर हा विषय जो आहे तो जनतेपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. कारण ज्या प्रकारे उद्रेक झाला होता त्याला कुठलाही राजकीय वळण देण्याचा जरी सत्ताधारी यांच्याकडून प्रयत्न होताना दिसून येत असला तरी ते मविआ जे विरोधक आहेत त्यांनी मात्र याच मुद्द्यावर ठामपणे येत्या काळामध्ये महायुतीला म्हणजे सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचं या बैठकीतील चर्चेतून दिसून येणार आहे.
नक्कीच अत्यंत महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल. आता या सगळ्याबद्दल मविआ काय भूमिका घेत आहे, पुढची काय दिशा या संपूर्ण प्रकरणासंदर्भात ठरवत आहे याकडे लक्ष असेलच तुमचं. तुमच्याकडून आम्ही याबाबतचे अपडेट्स घेऊच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर मविआच्या बैठकीत आत्ता सध्या जागा वाटपावर चर्चा होणार नाहीये. बदलापूरची घटना आणि त्यानंतरच एकंदरीतच समोर आलेल्या काही अशाच प्रकारच्या घटना यानंतर महिला सुरक्षेच्या मुद्द्यावर आता सध्या मविआचे नेते चर्चा करतायत. कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून आता मविआ एक भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे.
Zee 24 taas.